19 एप्रिल शुक्रवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. काही बाजार समितीमध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहेत, पण प्राप्त झालेल्या बाजारानुसार हळदीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 6742 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 21,700 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे 18,350 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,751 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 84 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,750 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,500 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,325 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद भाव बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.